शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा व्हिडिओ आपण असा पाहणार आहोत की ते एक किलो वॅटचा सोलर पॅनल फक्त आणि फक्त दहा हजार रुपये देऊनच आपण कसे बसवू शकतो, तर ते सिस्टमॅटिक कसे काय आहे, त्याचे खर्च किती येते, तर ते आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण या व्हिडिओवर पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर चला मित्रांनो, आता आपण के एक के व्ही सोलर पॅनल कशा पद्धतीने दहा हजारामध्ये खर्च येते तर ते आपण आता सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. सोलर पॅनल बसवण्यासाठी किती खर्च येईल हे अनेक घटकावर तर अवलंबून असते, जसे की सोलर पॅनलची क्षमता, सोलर पॅनलची प्रकार, त्यासाठी त्या लागणाऱ्या इन्व्हर्टरचा प्रकार, सोलर पॅनल आवश्यक असणारी बॅटरी व त्याची क्षमता अशा बऱ्याच घटकावर अवलंबून असते. या सर्व साहित्याच्या आधारावर साधारणपणे खर्च पॅनल आणि इन्व्हर्टरचा खर्च चाळीस हजार ते साठ हजार, सर्वसाधारणपणे लागणाऱ्या बॅटरीचा बॅटरीचा पंधरा हजार ते तीस हजार रुपये खर्च एवढा येते. या व या सर्व जोडणी करण्यासाठी लागणारा खर्च कामगार खर्च दहा हजार ते पंधरा हजार म्हणून K V K K V solar panel सिस्टमसाठी एकूण खर्च पासष्ट ते एक लाख पाच हजार रुपये पर्यंत असू शकतो. हा खर्च माध्यम मध्यमवर्गीय कुटुंबाला परवडत नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला सोलर पॅनल पॅनल खरेदीसाठी अनेक ई एम I योजना उपलब्ध आहे. या बँक बँकमध्ये N B F C S आणि सोलर सोलर कंपन्याद्वारे ऑफर केलेल्या योजनांचा समावेश आहे. तर दोन के व्हीचा दोन के व्हीच्या सिस्टमसाठी किती खर्च लागू शकतो तर ते पण आपण आता पाहणार आहोत. तर सोलर पॅनलसाठी ई एम आयची योजना जी आहे ते खालीलप्रमाणे आहे. बँकेद्वारे सोलर सोलर कर्ज कर, कर्ज घेण्याची आणि परतफेड देण्याची प्रक्रिया जी आहे ते तुम्हाला बँकेकडे कर्जासाठी अर्ज करावा लागतो. तर अर्जामध्ये तुमची वैयक्तिक माहिती, तुमच्या घराची माहिती, सोलर पॅनलची माहिती आणि तुमच्या कर्जाची गरज गरज यांचा समावेश असेल. तुम्हाला तुमच्या के वाय सी दस्तऐवजी, क्रेडिट कार्ड प्रूफ, तुमच्या घराची मालकी आणि सोलर पॅनल खरेदीची योजना या याची प्राप्त जमा करावी लागेल. बँका तुमच्या तुमचा अर्ज आणि दस्तऐवजी मूल्यांकन करेल. बँका तुमच्या क्रेडिट स्कोअर आणि तुमच्या घराची क्षमता आणि तुमच्या कर्जाची गरज यावर आधारित कर्ज मंजूर करेल. तर कर्ज मंजूर झाल्यावर बँक तुमच्या खात्यात कर्जाची रक्कम जमा करेल. तर कर्ज घेतल्यानंतर कर्ज परतफेड तुम्हाला दर महिन्याला समान हप्ता ई एम I द्यावा लागेल. ई एम I मध्ये कर्जाची रक्कम आणि व्याज याचा समावेश असेल. तर व्याज दर बँकेनुसार बदलू शकतात. तर परतफेड कालावधी पाच ते दहा वर्षे असू शकतो. तर सोलर कर्जावर व्याज दर बँके बँकेनुसार बदलू शकतात. तर सध्या व्याजदर हे आठ ते बारा पर्सेंट आहे. तर तुम्हाला साधारणपणे किलो वॅट सोलर सिस्टमसाठी लागणारा मूल्यांकनानुसार महिन्याला पंचवीसशे ते तीन हजार पर्यंतची ई एम I बसेल. तर एक किलो वॅट सोलर सिस्टमसाठी तीन तीस हजार रुपये सबसिडी मिळाल्यानंतर चाळीस ते सत्तर हजार रुपये स्वतःला खर्च करावे लागेल. तर हे पैसे जर आपला आपण ई एम I नुसार भरणार भरणार असाल तर आपल्याला दहा हजार रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल व महिन्याला पंचवीसशे ते तीन हजार रुपयाची ई एम I पाच वर्षापर्यंत भरावं लागेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे दहा हजार रुपये भरून तुम्ही सोलर एक के व्ही सोलर पॅनल घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली तर ते चॅनलवर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जाताना लाईक करा. तर धन्यवाद.